पुणे महानगरपालिकेमधील समाविष्ट असणाऱ्या नऱ्हे गावामधील रस्त्यावरती वाहणाऱ्या ड्रेनेजला अखेर लगाम बसणार आहे. नऱ्हे परिसरामधील रस्त्यावरती वाहणाऱ्या ड्रेनेज आणि दुर्गंधीपासनं नऱ्हेकर भूपेंद्र मोरे यांच्या प्रयत्नांमधनं हा रस्ता आता मोकळा श्वास घेणार आहे अशी प्रचिती होतीये. नऱ्हेमधील ड्रेनेज लाईनसाठी विधानसभा निवडणुकीपूर्वीच 2 कोटी रुपये निधी मंजूर केला होता. मात्र त्यानंतर निवडणुका आल्यामुळे आचारसंहितेमुळे काम ठप्प होतं. चाकणकर कॉर्नर इथे हे सुरू असलेल्या या कामाची पाहणी सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी कार्यकर्त्यांच्या सोबत केली आहे. यावेळी त्यांनी काही सूचना देखील संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत आणि माध्यमांशी देखील संवाद साधलाय. या कामासाठी सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी विविध आंदोलने केली होती. शिवाय शासन दरबारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे देखील हा विषय सातत्यानं आग्रही लावून धरला होता आणि त्याला यश आलंय. पाहणीच्या दरम्यान बोलताना भूपेंद्र मोरे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या प्रयत्नांमधनं हे काम साकार झालंय, त्यामुळे त्यांचे भूपेंद्र मोरे यांनी आभार मानलेत आणि या भागामधील ट्रॅफिक मुक्त नऱ्हे करण्यासाठी आणि या भागाला ट्रॅफिक मुक्त नऱ्हे करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हे काम दीर्घकाळ सुरू असल्यामुळे या भागामधील नागरिकांना त्रास होणार आहे. मात्र तरी देखील नागरिकांनी पर्यायी रस्त्याचा वापर करून सहकार्य करावं असं आवाहन भूपेंद्र मोरे यांनी पुढे बोलताना केलं आहे.
गेले अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता. संपूर्ण नऱ्याच्या मुख्य रस्त्यांवरती ड्रेनेजच्या पूर्ण पाण्याचं थैमान होतं. तुंबलेली गटारं, त्याच्यातनं होणारा आरोग्याच्या समस्या, चालताना होणारा महिलांना, लहान मुलांना, ज्येष्ठांना त्रास आणि अपघातांच्या संख्याही वाढत चालल्या होत्या. याच्यातून आपण नक्की कुठं राहतो याच्याबाबत खरं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. प्रशासनाकडे दाद मागितली तर प्रशासन म्हणायचं की हे नवीन गावं जी महानगरपालिका हद्दीमध्ये सम्मिलित झालेली आहेत यांच्यासाठी निधीची तरतूद अजून कुठलीही राज्य सरकारकडनं केली गेलेली नाही आहे. परंतु काही वर्ष, काही दिवस, काही महिने पाठपुरावा केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडनं हा निधी मंजूर करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि काही दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी याचं भूमिपूजनही झालं, वर्क ऑर्डर तेव्हा आली होती. परंतु आता आचारसंहितेमध्ये काम थांबलं होतं. आता ट्रॅफिकची जी काय मुख्य अडचण होती परवानगीची, ती NOC complete होऊन आता कामाला सुरुवात झाली. येत्या 8 महिन्यामध्ये हा संपूर्ण कामाचं पूर्ण नियोजन कंप्लीट होत आहे. ते संपूर्ण काम हे 2 टप्प्यामध्ये आहे. याच्यासाठी 4.25 कोटी रुपयांचा जवळपास निधी मंजूर झालेला आहे. पैकी पहिला टप्पा हा 2 कोटी रुपयाचा आहे. त्याच्यामध्ये चाकणकर कॉर्नर म्हणजे जिथं आता आपण थांबलोय तो भाग, तिथून ते जुनी महानगरपालिका हद्द म्हणजे असणारा लाडली साडी सेंटर किंवा नवले शाळा यापर्यंत हे ड्रेनेज लाईन जोडली जाईल आणि इथून पुढे असणारा जो परांजपे अभिरुची भाग जो आहे तिथपर्यंत ही लाईन जातीये आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये याच भागातनं सरळ गावठाणापर्यंत ही पूर्ण ड्रेनेज लाईन जातीये. 600 मिलीमीटर व्यासाची म्हणजे जवळपास 3 फूट व्यासाची ही पूर्ण ड्रेनेज लाईन आहे. पुढच्या 15-20 वर्षाचं कॅल्क्युलेशन करून वाढतं नागरीकरण हे लक्षात ठेवून हा संपूर्ण प्रस्ताव मंजूर करून आणलाय आणि याचबरोबरीने याच ड्रेनेज लाईनला पावसाळी लाईन सुद्धा जोडली जाणार आहे. म्हणजे पावसाचं पाण्याचं थैमान सुद्धा इथे थांबेल आणि हे सगळं पूर्णत्वाला गेल्यानंतर नवीन रस्त्याची किंवा आता तुम्ही पाहताय तशा पद्धतीने लाईटचे MSCBचे जे पोल आहे, DP आहेत, हे मागं हटवण्याबाबत आता पाठपुरावा सुरू केला आहे. नरेकरांचा ट्रॅफिकचा खूप मुख्य प्रश्न आहे, परंतु मी जसं तुम्हाला सांगितलं की नवीन गावांमध्ये निधीची तरतूद अजूनही कुठल्याही प्रकारची होत नाहीये. याच एका गोष्टीमुळे पूर्व आयुक्त जे आपल्या महानगरपालिकेला होते यांची याच कारणांमुळे बदली झाली आणि आता नवीन जे आयुक्त आले ते थोड्या थोड्या प्रमाणामध्ये काही निधी उपलब्ध करून कामं करण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करतायत. त्या दृष्टीने अधिकाऱ्यांच्या आता भेटीही होत आहेत, संपूर्ण पाहणी होती. रस्ता करणं हे फार फार अवघड काम नाही आहे. कॉन्क्रीट टाकणं 10-15 लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर करून आणणं हे फार काही महत्त्वाचं आहे असं मला वाटत नाही, परंतु त्याबरोबरीने असणारं नियोजन हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबर असणारे ड्रेनेज लाईन असतील, इथं असणारे MSCBच्या केबल, पाण्याच्या लाईन, या सगळ्या गोष्टींचं नियोजन परिपक्व झाल्यानंतर रस्त्याचं काम काढणं हे जास्त उपयुक्त आहे असं माझं मत आहे. आणि याच ठिकाणी असणारे MSCBचे जे DP आहेत, जे पूर्वापारपासून 20 वर्षापासून एकाच जागेवरती आहे, त्याचं स्थलांतर करणं फार महत्त्वाचं आहे. ते स्थलांतरित झाल्याशिवाय रस्त्याची रुंदी ही वाढवणं अशक्य आहे. त्याच्यासाठी लागणारा निधी याच्यासाठी आता नवीन पाठपुरावा मागे 2 महिन्यापासून मी सुरू केलेला आहे. मी आपल्यामार्फत इथं असणाऱ्या संपूर्ण नरेवासियांना, इथं असणाऱ्या संपूर्ण नागरिकांना एक आनंदाची बातमी आहे आणि त्याबाबत कुठलीही चांगली गोष्ट घडत असताना थोडा त्रासही आपल्याला सहन करावा लागतो. तर आपल्या सर्व चॅनलच्या मार्फत मी त्यांना आवाहन करू इच्छितो की थोडे दिवस हा त्रास तुम्हाला होणार आहे, परंतु हा दीर्घकालीन आपल्याला टिकणारं हे यश आहे. याच्या पुढे रस्त्याचं कामही होईल, पाण्याच्या बाबतीतही तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे की अवेअर आहे मी, त्याबाबतही पाठपुरावा सुरू आहे. तर काही दिवस या रस्त्यावरती हे चालू असणारं काम याच्यामुळे अपघाताची संख्या वाढण्याची शक्यता आहे, कारण खाली असणारं जे ओलं पाणी आहे त्याच्यातनं जे रस्त्यावरती टाकलं जातं, खोदाई करावी लागते, पाईप टाकावी लागते आणि पुन्हा तो भरणा करावा लागतो, त्याच्यातून निसरडा रस्ता होतो. तर माझं सर्वांना आवाहन राहील की वाहनं थोडीशी सावकाश चालवा, याच्यातून कुठली दुर्घटना घडू नये एवढंच आवाहन मी आपल्यामार्फत सर्वांना करेन.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.